मैत्री. मैत्रीत व्यवहार आला की मैत्री संपलीच. मैत्री कधीही तुटू शकते, म्हणून आपण तिथं जास्त दंगामस्ती करत नाही. सुरक्षितपणाच्या भावनेसाठी आयुष्यभर कसली ना कसली किंमत मोजायला लावतो, त्याला संसार म्हणतात. भिंतीच्या बाहेर जे हिमतीनं पडतात त्यांना बळकट आधार मिळू शकतात. ज्या माणसात तीही हिंमत नसते ती माणसं चार भिंतीतही निराधारासारखीच वावरतात. निव्वळ कोणता ना कोणता व्यवहार सांभाळला जातो म्हणून ते एकत्र राहिलेले आहेत. कुटुंब संस्था ही अशीच आहे. प्रत्येक नात्यात मैत्रीही आलीच पाहिजे, ना की व्यवहार.